हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या त्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर मी आज करणार आहे makeup tutorial step by step. आपण एकदम सिम्पल असा मेकअप करणार आहोत. जे काही कार्यक्रम असेल तर आज आहे वटपौर्णिमा, तर मी आज वटपौर्णिमासाठी मेकअप करणार आहे आणि हेअरस्टाईल पण करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आज खूप सोपा, खूप कमी प्रोडक्टमध्ये असा आपण एक मेकअप क्रिएट करणार आहोत, जो की कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तरी पण आपण हा मेकअप करू शकतो किंवा काही कार्यक्रम असेल तर आज वटपौर्णिमेसाठी तर खास हा मेकअप होणार आहे. तर त्याच्यासाठी मी ग्रीन कलरची साडी घातलेली आहे. तर ह्याच्यावर जो मेकअप म्हणजे आय मेकअप वगैरे सूट होईल तो मी स्टेप बाय स्टेप मेकअप चालू करूयात. तर मी सगळ्यात अगोदर फेस क्लीन करून घेतलेला आहे आणि मेन म्हणजे मी मॉइश्चरायझर अप्लाय केलेला आहे. मी तुम्हाला दरवेळेस सांगत आहे की जेव्हा पण आपली स्किन ओली आहे तेव्हाच आपल्याला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे. ज्यांची जास्त ड्राय स्किन आहे त्यांनी हे अप्लाय करायचं आहे. म्हणजे ओल्या स्किनमध्येच मॉइश्चरायझर जेव्हा आपण अप्लाय करतो ना जेल, कारण की हे प्रायमरचंच काम करतं आणि मेन म्हणजे हे माझ्या स्किनला खूप सूट होतं. तर मी हे डेली पण यूज करत आहे. जेव्हा मला मेकअप करायचं नाही तेव्हा पण मी हेच यूज करत आहे. मी क्रीम वगैरे काहीच यूज नाही करत आहे. तर चला, प्रायमर घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण आपल्या फेसवरती अप्लाय करायचं आहे. आता मी घेतलेलं आहे फाउंडेशन. तर आपल्याला हे पण खूप कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे, कारण की आपल्याला खूप डार्क वगैरे मेकअप नाही करायचा. आणि मला कधी पण घाईमध्ये वगैरे असेल तरी पण मी जास्त करून ब्युटी ब्लेंडरनेच मेकअप करत आहे, कारण की मला त्याने खूप लवकर होतो आणि खूप छान असा ब्लेंड होतो. त्याच्यासाठी मी जास्त करून ब्युटी ब्लेंडरच यूज करत आहे. खूप छान ब्लेंड होतं ब्युटी ब्लेंडर जर यूज केलं तर. आणि जे पॅचेस वगैरे असतात ते पण पडत नाहीत जर आपण ब्युटी ब्लेंडर यूज केलं तर. नाहीतर आपण जर डायरेक्ट आपल्या हाताने जर अप्लाय केलं ना तर मेकअप सेट होत नाही, अजिबात सेट होत नाही. म्हणजे आपल्याला जर आपल्याकडे जर ब्युटी ब्लेंडर नसेल तर आपण करू शकतो, पण ब्युटी ब्लेंडर जर असेल तर ब्युटी ब्लेंडरनेच मेकअप करायला पाहिजे. तर मी थोडासा घाईमध्ये करते, कारण की मला अजून हेअरस्टाईल करायची आहे.
जिथं जास्त लागलेलं असेल ना तिथं आपल्याला जास्त टॅप करायचं आहे आणि पूर्ण स्किनवरती आपल्याला सेम अप्लाय करायचं आहे. बघू शकता खूप कमी क्वांटिटीमध्ये घेतलं होतं मी, तरी पण खूप छान असं हाय कव्हरेज फाउंडेशन आहे, त्याच्यामुळं खूप कमी क्वांटिटीमध्ये घेतलं तरी पण खूप छान लवकर सेट होतं आणि छान मेकअप होतो. पावडर करून घेऊयात. तर आता करायचं आहे आपल्याला आय मेकअप. तर मी I मेकअपसाठी आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे. तर माझ्या साडीचा ग्रीन कलर आहे, तर ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे पूर्ण ग्रीन नाही, हा ग्रीन कलर हा मॅच होतो. तर मी सगळ्यात अगोदर घेणार आहे हा कलर मध्ये घेतला आहे, कारण की मला मेकअप खूप डार्क नाही करायचा. फक्त काय करायचं आहे की आपण जेव्हा पण आय मेकअप करू ना आपल्याला खूप छान ब्लेंड करायचं आहे, जेणेकरून आपला मेकअप खूप लॉंग लास्टिंग राहतो. म्हणजे आपण 12 तास जरी मेकअप ठेवला तरी पण पूर्ण दिवसभर मेकअप जशाला तसा राहतो. कितीही घाम वगैरे आला तरी पण मेकअप आहे तसा राहतो, कारण की आपण जेवढा आपण मेकअप ब्लेंड छान करू ना तेवढा मेकअप छान राहतो. तर आता घेतला मी ग्रीन कलर, तर आपल्याला अगदी आयबॉलवरती अप्लाय करायचं आहे, खूप जास्त नाही.
मी अगदी थोडासा अजून गोल्डन कलर घेतला आहे, जो की आपण हायलाईटला यूज करतो, तो अगदी थोडा, फक्त आपल्याला त्याच्यात थोडंसं टचअप द्यायचा आहे. आता आयलाइनर अप्लाय करूया. बघू शकता आयलाइनर पण खूप सुंदर अप्लाय झालेलं आहे. कलर आहे ना हा मी घेतलेला, तर आपल्याला हा थोडासा डोळ्याच्या खालच्या साईडला पण अप्लाय करायचा आहे. आणि त्याच्यावरती ग्रीन अगदी थोडासा. तर आधी काजळ लावून घेऊया, थोडं जास्त नाही अप्लाय करणार आहे मी. त्या अगोदर सगळ्यात अगोदर आपल्याला लिप लायनर अप्लाय करायचं आहे, कारण की लिप लायनर जर अप्लाय केली तर मेकअप थोडा जास्त राहतो, जास्त वेळ लिपस्टिक आपली राहते.
तर बघू शकता आता मी लिपस्टिक वगैरे अप्लाय केलेले आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सगळ्यात अगोदर जो मेकअप आहे तो फिक्स करायचा आहे आणि नंतरच आपल्याला थोडंसं म्हणजे ब्लश ऑन वगैरे यूज करायचं आहे. तर मी ब्युटी ब्लेंडर घेतलेला आहे, मी त्यानेच परत एकदा मेकअप फिक्स करणार आहे. आता आपल्याला जो आय मेकअप आहे ना, जिथं आपण हायलायटर वगैरे यूज केलेला आहे आय शॅडो, तर आपल्याला तिथं नाही अप्लाय करायचं. जो आपण स्प्रे आहे तो यूज केला तरी चालतो, पण जास्त करून आपल्याला मेकअपवरती नाही यूज करायचं. आपल्याला पूर्ण जिथं आपण फाउंडेशन वगैरे अप्लाय केलेलं आहे. बघू शकता मेकअप फिक्स पण झालेला आहे. तर आता आपण थोडंसं हायलायटर अप्लाय करूयात आणि ब्लश ऑन. तर आपला मेकअप झालेला आहे फायनली. तर आता आपण एक छोटीशी टिकली लावूयात, कारण की ही माझी म्हणजे डेलीची आहे, मला छान वाटते. तर बघू शकता मेकअप झालेला आहे पूर्ण रेडी तयार. तर तुम्हाला हा मेकअप ट्युटोरियल कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक हेअरस्टाईलचा किंवा मेकअप ट्युटोरियलचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि तुमच्या फ्रेंड्सवर पण नक्की व्हिडिओ शेअर करा.